Maharashtra Vidhansabha निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यातील दहा मतदारसंघात महायुतीनं धमाकेदार विजय मिळवलाय. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार झालीय तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे गटाची अवस्था देखील काही वेगळी नाहीये. पाहूया कोल्हापुरात महाविकास आघाडीचा सुपडा साफ होण्याची नेमकी कारणं कोणती आहेत ते आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहे सानिका चव्हाण. कोल्हापूर जिल्हा विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यापासूनच चर्चेत असणारा राज्यातील एक जिल्हा. काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या पराभवाची सुरुवात खरं तर काँग्रेसच्या जागा वाटपाच्या नाराजी नाट्याच्या वेळीच झाली. कोल्हापूर दक्षिण पेक्षाही कोल्हापूर उत्तरनं संपूर्ण Maharashtra चं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं. ते काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी छत्रपती शाहूंच्या घराण्यातील सुनेचा केलेल्या अपमानामुळे. कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात राजेश लाटकर यांची उमेदवारी रद्द करून मधुरिमा राजे यांना तिकीट देण्यात आलं. मधुरिमा राजे या कोल्हापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे मातब्बर नेते असलेल्या दिग्विजय खानविलकर यांच्या कन्या. त्या सध्याच्या कोल्हापूरचे खासदार आणि शाहू छत्रपती यांच्या सून तर मालोजीराजे छत्रपती यांच्या पत्नी आहेत. याच मधुरिमा राजे यांनी अर्ज माघारी घेण्याची मुदत संपण्याला अगदी काही मिनिटं शिल्लक असताना चार नोव्हेंबरला आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार जयश्री जाधव यांची उमेदवारी कापून काँग्रेसनं राजेश लाटकर यांना उमेदवारी दिली होती. परंतु काँग्रेस पक्षातील वरिष्ठांनी लाटकर यांची उमेदवारी रद्द करून मधुरिमा राजे छत्रपती यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एबी फॉर्म भरून त्यांची उमेदवारी दाखल देखील केली. दरम्यानच्या काळात राजेश लाटकर प्रचंड नाराज होते. त्यांनी काँग्रेस पक्षावर उमेदवारीवरून आरोप देखील केले. लाटकर हे पक्षातील महत्त्वाचे पदाधिकारी आहेत. त्यांची नाराजी पक्षाला परवडणारी नाही असं सांगून मधुरिमा राजे यांनी आपला अर्ज माघारी घेण्याचा निर्णय घेतला असं खासदार शाहू छत्रपती यांनी माध्यमांना सांगितलं. मात्र हा अर्ज मागे घेताच काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी मला कशाला तोंडघशी पाडलं, दम नव्हता तर उभं राहायचंच नव्हतं ना, मग मी पण माझी ताकद दाखवली असती असं म्हणत खासदार शाहू छत्रपती आणि मधुरिमा राजे यांना दम भरला. इतकंच नाही तर माध्यमांसमोर शाहू छत्रपतींच्या घराण्याला अपमानास्पद वागणूक देत सतेज पाटील जिल्हाधिकारी कार्यालयातनं निघालेले तमाम कोल्हापूरवासीय आणि Maharashtra नं पाहिलं. कोल्हापूर आदिशक्ती आणि साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या करवीर निवासिनी अंबाबाईचा जिल्हा, अशा या जिल्ह्यात एका महिलेचा तेही छत्रपतींच्या सुनेचा अपमान काँग्रेसच्या सतेज पाटील यांनी केला. याचाच वचपा कोल्हापूरकरांनी मतपेटीतून काँग्रेसला दाखवून दिला. यात निकाल पाहता शंका नाही.
आता पुढे पाहूयात Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत मतदार यांनी देखील काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या उद्धव ठाकरेंना घरचा रस्ता दाखवला. ज्यावेळी लोकसभा विधानसभा निवडणुका लागतात त्यावेळेस Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ कोल्हापुरातूनच करत असत. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात शिवसेनेचे एकेकाळी सहा आमदार आणि दोन खासदार होते. Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या पुण्याईतूनच महापालिकेसह खासदारकीपर्यंत कोल्हापुरात शिवसेनेचं उत्तम संघटन बांधलं गेलं. बाळासाहेबांच्या बिंदू चौकातील जाहीर सभेस कोल्हापूरकर मोठ्या संख्येनं हजर असत. सहा मे एकोणीसशे शहाऐंशी ला शिवसेनेची कोल्हापुरात देखील स्थापना झाली. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे आणि मीनाताई ठाकरे यांनी कोल्हापुरात अंबाबाईचं दर्शन घेतलं. त्याचवेळी कोल्हापूरमधल्या बिंदू चौक इथं बाळासाहेब ठाकरे यांची पहिली सभा झाल्याचे संदर्भ आहेत. हीच प्रथा कायम राखत दिवाळी पार पडताच उद्धव ठाकरे यांनी करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेत कोल्हापुरात प्रचाराचा नारळ फोडला. मात्र आदमापुरात झालेल्या सभेत उद्धव ठाकरे यांनी के पी पाटील यांच्या विजयाची जबाबदारी जाहीरपणे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांच्या खांद्यावर टाकली आणि आपल्या उमेदवाराला एका अर्थानं जाहीररित्या काँग्रेसच्या हवालीच केलं. राधानगरीमधून Shivsena शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर आणि उद्धव ठाकरे गटाचे के पी पाटील यांच्यात ही लढत होती. गद्दाराला पराभूत करा असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी आपल्या जाहीर भाषणातून केलं. यावेळी मात्र मतदारांनी आपला कौल शिंदे सेनेच्या उमेदवार प्रकाश आबिटकर यांच्या पारड्यात देत आपण बाळासाहेबांच्या शिवसेनेसोबत कायम आहोत हा विश्वास मतपेटीतून व्यक्त केला. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भाजपनं दोन जागांवर विजय मिळवलाय, तर कोल्हापूर दक्षिण मधून अमल महाडिक विजयी झालेत. इचलकरंजीमधून राहुल आवाडे जिंकले आहेत. Shivsena शिंदे गटानं सुद्धा जिल्ह्यातील तिन्ही जागा पटकावल्यात. राधानगरीमधून प्रकाश आबिटकर, करवीरमधून चंद्रदीप नरके आणि कोल्हापूर उत्तरमधून राजेश क्षीरसागर यांचा यात समावेश आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला देखील कागलची जागा राखण्यामध्ये यश मिळालंय. या ठिकाणी हसन मुश्रीफांना सलग सहाव्यांदा विजय मिळालाय. इतकंच नाही तर जनसुराज्य शक्ती पक्षानंही दमदार कामगिरी करत दोन जागा पटकावल्यात. शाहूवाडीमधून विनय कोरे तर हातकणंगले मतदारसंघातून अशोकराव माने विजयी झालेत. शिरोळमध्ये सुद्धा Shivsena पुरस्कृत शाहू आघाडीचे राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा विजय झालाय. ज्या काँग्रेसनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण, करवीर आणि हातकणंगले या चार जागा जिंकल्या होत्या, या चारही जागांवर काँग्रेसचा दारुण पराभव झालाय.
महाविकास आघाडीच्या या पराभवाची आणखी काही कारणं तुम्हाला वाटत असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot MahaMTB dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.